आधी संघावर टिका करायची, मग त्यांचीच चड्डी घालायची. मतदार याद्यांवरुन राणे देशपांडे यांच्यात जुंपली. राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलेलं आहे. एकीकडे निवडणूक आयोगाने तयारी सुरू केलेली आहे, मात्र दुसरीकडे मतदार याद्यांमधील घोळ दुरुस्ती होईपर्यंत निवडणुका न घेण्याची भूमिका विरोधी पक्षातील प्रमुख नेत्यांनी केली आहे आणि त्यावरून आता सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतं आहे. मनसे प्रमुख rajthackeray यांनी राज्यात शहाण्णव लाख बोगस मतदार असल्याचा खळबळजनक आरोप केला आणि त्यानंतर आता भाजपकडून प्रतिक्रिया येत आहेत. भाजप नेते आणि मंत्री नितेश राणे यांनी राज ठाकरेंच्या प्रश्नांवर हिंदू मुस्लिम असा वाद उपस्थित केलेला असून त्यावर मनसेचे संदीप देशपांडे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मनसेच्या संदीप देशपांडे यांनी मंत्री नितेश राणे यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलेलं आहे. नितेश राणेंच्या मेंदूचा किंवा भाजपचा तो प्रॉब्लेम आहे. हिंदू मतदार मुस्लिम मतदार असा भेद नितेश राणेंच्या डोक्यात येऊ शकतो. आम्हाला फक्त बोगस मतदार हेच कळतात. जो घोळ लोकसभा विधानसभेला झाला हा एकाच वेळेला झालेला आहे. नितेश राणेंनी उचलली जीभ आणि लावली टाळ्याला असा पलटवार संदीप देशपांडे यांनी केलेला आहे. तसेच नितेश राणेंना आचार्य अत्रेंचं पुस्तक पाठवीन, मग त्यांना रेफरन्स लागेल. राजसाहेब स्वतःच्या विचाराने चालतात, इतरांच्या नाही. राणेंसारखे आम्ही विविध कुबड्या बदलत नाही, कधी काँग्रेस कधी भाजप. आम्ही कणकवलीतही याद्या तपासणार आहोत. आधी संघावर टीका करायची आणि मग त्यांची चड्डी घालायची, अशा शब्दात संदीप देशपांडे यांनी नितेश राणेंना लक्ष्य केलेलं आहे.
म्हणणं आहे की भावाचा खून झाला.
मी तुम्हाला सांगितलं ना, मला असं वाटतं नितेश राणेंनी थोडं वाचन करण्याची आवश्यकता आहे. त्यांना आचार्य अत्रेंची मी काही पुस्तकं पाठवून देईन, म्हणजे त्यांना तो रेफरन्स लागेल राजसाहेब कशाबद्दल म्हणाले.
उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बोलताना ते असं म्हणाले की भावा भाव त्यांचे बंधू हे त्यांना चुकीची माहिती देत आहेत आणि मांडीला मांडी लावून बसल्यामुळे हा.
मला वाटतं सन्माननीय राजसाहेब सन्माननीय राजसाहेब हे स्वतःच्या विचारांनीच चालणारा माणूस आहे, कोणाच्या विचारांनी चालणारा नाही. आमचं नितेश राणेंसारखं नाही की कधी काँग्रेसचे कुबड्या घेतल्या त्यांच्या विचारांनी चाललो, कधी भाजपच्या कुबड्या घेतल्या त्यांच्या विचारांनी चाललो, कधी संघाला शिव्या घेतल्या मग त्यांची चड्डी घातली, असे प्रकार आम्ही करत नाही. मला असं वाटतं आम्ही पुराव्यासकट आणि मुळात मला एक आशिष शेलार असतील, नितेश राणे असतील, त्यांना प्रश्न विचारायचा. आम्ही प्रश्न कोणाला विचारतोय? निवडणूक आयोगाला. राग कोणाला येतोय? भारतीय जनता पक्षाला. आम्ही विचारतोय की अदानींच्या अंगण दिलेल्या जमिनीबद्दल राग कोणाला येतोय? भारतीय जनता पक्षाला. मला जर मला हेच कळत नाही की प्रश्न निवडणूक आयोगाला विचारला की भारतीय जनता पक्षाला का राग येतो? प्रश्न अदानींना अंबानींना विचारलं की भारतीय जनता पक्षाला का राग येतो? पहिले नितेश राणे आणि आशिष शेलार या दोघांनी त्यांचं या लोकांशी असलेलं कनेक्शन पहिले स्पष्ट करावं, मग सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊ.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.